नमस्कार, BEE WORLD या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खूप दिवस आपले व्हिडिओ येत नव्हते, परंतु आता मात्र आपल्याला नियमित व्हिडिओ पाहायला मिळतील. आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपल्याशी चर्चा करायची आहे, आपल्याला एक नवीन माहिती द्यायची आहे आणि हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण महाराष्ट्र शासनाने रोजगार निर्मितीसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत आणि यामध्ये एक महत्त्वाची योजना जी आहे ज्याचं नाव आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. ही योजना आपल्याला रोजगारासाठी फार महत्त्वाची आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आपण स्वयंरोजगार करू शकता, आपला उद्योग उभा करू शकता. त्याच्यामध्ये सेवा उद्योग असेल, उत्पादन उद्योग असेल आणि या उद्योगासाठी 2019 साली ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना याचा पहिला व्हिडिओ आपल्या या यूट्यूबवरती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्र सरकारची पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना जी 2008 साली संपूर्ण देशात सुरू झाली आहे, त्याच धर्तीवरती राज्य शासनाने 2019 साली ही योजना आपल्या राज्यात सुरू केलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून लोकांना 25 लाख रुपये ते 50 लाख रुपये इतक्या मर्यादेत आपला कर्ज उपलब्ध होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत आपल्याला सेवा आणि उत्पादन हे दोन व्यवसाय किंवा दोन उद्योग करता येतात, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेअंतर्गत देखील आपला सेवा उद्योग आणि उत्पादन उद्योग करता येऊ शकतो. आणि यासाठी या योजनेमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. नुकतेच 21 मे 2025 रोजी या योजनेत जवळपास 10 ते 11 अशा प्रकारचे वेगवेगळे बदल केले आहेत, जे अत्यंत समयसूचकपणे आणि अतिशय लवचिक अशी योजना आता बनवण्यात आली आहे. या योजनेमुळे आपल्याला या योजनेचा सहजासहजी लाभ घेता येईल आणि जास्तीत जास्त तरुणांना, युवकांना, युवतींना, महिलांना, बेरोजगार लोकांना या योजनेचा लाभ होण्यासाठी बदल अत्यंत आवश्यक होते. पंतप्रधान रोजगार योजनेत जसे वेगवेगळ्या गोष्टी समाविष्ट केलेल्या आहेत, त्याच पद्धतीने मुख्यमंत्री रोजगार योजनेत देखील या बदलांचा मोठा बदल हा जो झालेला आहे याचा फरक आपल्या सगळ्यांना नक्कीच जाणवेल. या योजनेमध्ये आपण पहिल्यापासून पाहत होतो की खूप मोठ्या प्रमाणात बँकांना सुद्धा याच्यामध्ये सहभाग करून घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या नॅशनलाइज बँका, राष्ट्रीयकृत बँका याच्यामध्ये होत्या. परंतु आता या योजनेमध्ये आपल्या काही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, काही कोऑपरेटिव्ह बँका यांचाही सहभाग या योजनेमध्ये सहभाग जो आहे तो नोंदवलेला आहे. आता या योजनेमध्ये एकूण जे काही आपल्याला 11 बदल केले आहेत. 11 बदल कशा पद्धतीने झाले आहेत, त्याचा फायदा आपल्याला नेमका कसा होऊ शकतो आणि या योजनेचा फायदा घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना जी आहे याच्यामध्ये पहिल्यांदा जे बदल झाले होते ते 11/11/2022 रोजी करण्यात आले होते. ते अगदी मोजके बदल होते, परंतु आता जे काही बदल झाले आहेत ते खूप महत्त्वाचे आणि आपल्या दृष्टीने खूप उपयोगी बदल झाले आहेत. या योजनेत पात्र घटक जे होते याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बदल जो आहे तो याच्यामध्ये सेवा उद्योग, याच्यामध्ये कृषीपूरक व्यवसाय, कृषीवर आधारित उद्योग, ई वाहतूक, त्याच्यानंतर ब्रँडवर आधारित उद्योग आणि खाद्यान्न, साखळी विक्री केंद्र, फिरती विक्री केंद्र या सगळ्यांचा समावेश या योजनेत करण्यात आला होता. परंतु जो मुख्य बदल आहे तो याच्यामध्ये एकच आहे की याच्यामध्ये आता साखळी विक्री केंद्र आहेत, फिरती विक्री केंद्र आहेत, ई बाईक्स आहेत, कृषीवर आधारित उद्योग आहेत, ई वाहतूक करण्यासाठी लागणारे सगळी वाहनं याच्यामध्ये घेण्यात आली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुक्कुटपालन, अंडी उबवणे केंद्र, त्याच्यानंतर मधुमक्षिका पालन, मत्स्यपालन, होमस्टे, क्लाउड किचन, जलक्रीडा, मासेमारी, त्याच्यानंतर ह्या जे काही योजनेत असणारे प्रवासी वाहतुकीसाठी ज्या काही गोष्टी आहेत किंवा वाहनं आहेत, बोट व्यवसाय करता, या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये आता समावेश करण्यात आला आहे. ज्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हा बदल आहे. कुक्कुटपालन असेल, मासेमारी असेल, याच्यासाठी सुद्धा या योजनेतून आपला फायदा घेता येऊ शकतो. ई वाहतूक करणारी किंवा वाहनं जे आहेत ज्याच्यामध्ये आपल्या उद्योगासाठी एखादं वाहन आवश्यक आहे किंवा ज्याच्या माध्यमातून आपला बिझनेस करता येईल अशी वाहनं सुद्धा याच्यामध्ये घेता येतील. आणि पात्र घटक जे आहेत ते याच्यामध्ये अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचा हा बदल आहे. मुख्यमंत्री रोजगार योजनेत पहिल्यांदा आपल्याला माहित असेल की 50 लाख रुपयाची कर्ज मर्यादा होती. याच्यामध्ये सेवा उद्योग करायचा असेल तर 20 लाख रुपये. सेवा उद्योग म्हणजे ज्याच्या माध्यमातून आपण ब्युटी पार्लर असेल, सलून असेल किंवा एखादं गॅरेज असेल, हे सेवा उद्योगात येणारे उद्योग आहेत, याच्यासाठी 20 लाख रुपये शासन देत होतं. आणि उत्पादन उद्योग जे आहेत, उत्पादन म्हणजे एक प्रक्रिया उद्योग, ज्याच्यासाठी 50 लाख रुपये या योजनेमध्ये देण्यात येत होते. परंतु आता सगळ्यात मोठा बदल याच्यामध्ये आहे की याच्यामध्ये जे पूरक व्यवसाय आहेत किंवा सेवा उद्योग आहेत याच्यामध्ये याची मर्यादा मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. आता याच्यामध्ये सेवा उद्योग असेल किंवा पूरक व्यवसाय असेल तर 50 लाख आणि उत्पादन उद्योग असेल तर 1 कोटी रुपयापर्यंत आपण या योजनेत फायदा घेऊ शकता. म्हणजे कोणताही उद्योग जे सहजासहजी आपला 50 लाख रुपये मर्यादित या योजनेत होता यापूर्वी, तो आता 21/5/2025 मध्ये झालेल्या मंडळाच्या किंवा एका बदलामध्ये सगळ्यात मोठा बदल केला आहे. त्याच्यामध्ये 100 लाख म्हणजे 1 कोटी रुपयाची मर्यादा वाढवण्यात आली आहे. आणि त्याच्यामध्ये आपला SC, ST, OBC, अपंग, माजी सैनिक, महिला असाल तर जवळपास शहरी विभागात 25% अनुदान आणि ग्रामीण भागात मात्र 35% अनुदान मिळणार आहे. 50 लाखावरती जास्तीत जास्त कर्ज जे आहे, 50 लाखाच्या कर्जावरती याच्यामध्ये 17,50,000 एवढी कमाल अनुदान मिळण्याची ह्याच्यामध्ये आपल्याला अनुदान देण्यात येणार आहे. आणि जर आपला सेवा उद्योग असेल तर 25 लाखावरती आपला 5 लक्ष म्हणजे शहरी भागात, आणि जर ग्रामीण भागात असाल तर आपला 7 लक्ष 12,50,000 इतकं अनुदान या योजनेत मिळणार आहे. म्हणजे सेवा उद्योगासाठी 5 लाख शहरी भागात आणि ग्रामीण भागात 7 लाख रुपये जास्तीत जास्त कमाल मर्यादेत आपल्या याच्यामध्ये अनुदान भेटणार आहे. आणि जर ज्या उद्योगामध्ये प्रक्रिया करायच्या आहे किंवा उत्पादन ज्या प्रक्रिया उत्पादन करणारे प्रक्रिया उद्योग असतील तर याच्यामध्ये 25% शहरी भागात म्हणजे 12,50,000 एवढं कमाल मर्यादेतलं अनुदान भेटणार आहे. आणि 1 कोटी जरी आपण लोन घेतलं तरी कमाल अनुदानाची मर्यादा मात्र 17,50,000 एवढी असणार आहे. आणि उर्वरित जे काही भाग आहे, जनरल कॅटेगरी आहे, याच्यासाठी शहरी भागात 15% आणि ग्रामीण भागात 25%. म्हणजे शहरी भागात जर सेवा उद्योग असेल तर 3 लक्ष रुपये आणि 25% म्हणजे ग्रामीण भागात जास्तीत जास्त 5 लक्ष रुपये याच्यामध्ये अनुदान उपलब्ध होणार आहे. प्रक्रिया उद्योगासाठी ही जे काही जनरल कॅटेगरी आहे यांच्यासाठी 7.5 लाख रुपये शहरी भागात आणि 12.5 लाख रुपये 25% अनुदानाप्रमाणे ग्रामीण भागात जनरल कॅटेगरीसाठी आपल्याला याच्यामध्ये अनुदान उपलब्ध होणार आहे. परंतु एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो उद्योग बँकांच्या मार्फत ह्या सगळ्या योजना दिल्या जातात, पण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आपला या उद्योगासाठी आपला ग्रामीण आणि शहरी भागात जास्तीत जास्त अनुदान तर भेटणारच आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 50 लाखावरून 1 कोटी रुपये आणि 20 लाख जे सेवा उद्योगासाठी होते ते 50 लाख रुपये असा सगळ्यात मोठा बदल या योजनेत देण्यात आलेला आहे आणि करण्यात आलेला आहे. या योजनेत अजून एक सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य होतं की याच्यामध्ये सेवा उद्योगासाठी आपल्याला जे काही कर्ज मंजूर होत होतं याच्यामध्ये 20% एक खेळतं भांडवल आपला उपलब्ध होत होतं आणि 30% प्रक्रिया उद्योगात खेळतं भांडवल उपलब्ध होत होतं. यातला सगळ्यात महत्त्वाचा बदल आता असा करण्यात आला आहे की याच्यामध्ये खेळतं भांडवलाची मर्यादा आहे ती वाढवण्यात आली आहे. एकूण जर प्रक्रिया उद्योग असेल तर भांडवली प्रकल्प मर्यादेच्या 60% आणि उत्पादन प्रकल्पाकरता प्रकल्पाच्या 40%. म्हणजे बघा, सेवा उद्योगाच्या जर असेल आपला त्याच्यामध्ये खेळतं भांडवल आपला 60% एवढं बँकेमार्फत आपल्याला मिळू शकतं आणि उत्पादन असेल किंवा प्रक्रिया उद्योग असेल तर याच्यासाठी 40% भांडवल आपल्याला मिळत होतं. पहिलं हे 30% आणि 20% असं होतं. सगळ्यात पुढचा एक महत्त्वाचा बदल याच्यामध्ये करण्यात आला आहे की प्रशिक्षण संस्था याच्यामध्ये ज्यावेळेस आपला कर्ज मंजूर होतं तर त्यावेळेस आपला रोजगार निर्मितीच किंवा प्रशिक्षण जे अत्यंत आवश्यक असतं, EDP त्याला म्हणतात आपण, एंटरप्रिनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम, ज्याला उद्योजकता प्रशिक्षण शिबिर किंवा प्रशिक्षण देण्यात येतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा आता बदल करण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये कर्ज मंजूर झाल्यानंतर उमेदवारासाठी उद्योजकता प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येतो. आणि हे जे उद्योजकता प्रशिक्षण कार्यक्रम आहे याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला 10 दिवसाचं प्रशिक्षण होतं, तर आता ते केवळ सेवा उद्योग असेल, कृषीपूरक उद्योग असेल तर एक आठवड्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांनी सुरुवातीलाच असं काही प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याला या प्रशिक्षणातून सूट देखील मिळणार आहे. अनेक लोक असतात त्यांनी अगोदरच प्रशिक्षण घेतलेलं असतं, परंतु त्या लोकांना पुन्हा प्रशिक्षण करण्याची आवश्यकता नाही, तर त्यांना त्याच्यात सूट भेटू शकते. मात्र MCD असेल, मिटकॉन असेल किंवा शासनाने ज्या संस्थांना प्रशिक्षण देण्यास मान्यता दिलेली आहे त्या संस्थांचं त्याच्याकडं प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑनलाईन किंवा ऑफलाईन. आपल्याला माहीत असेल की योजनेमध्ये ऑफलाईन ट्रेनिंग दिलं जायचं, 10 दिवसाचं ट्रेनिंग होतं, परंतु आता ते ऑनलाईन सुद्धा घेण्याची मुभा या योजनेत बदल केल्याप्रमाणे आता होणार आहे. तिसरा एक महत्त्वाचा बदल आहे की निवासी उद्योजकता जे प्रशिक्षण होतं त्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे आता निवासी उद्योजकता प्रशिक्षणाची आवश्यकता नाहीये, तर तुम्ही जर प्रशिक्षण घेतलं असेल तर ते निवासी प्रशिक्षणातच आपण निवड जी करण्याची प्रशिक्षणाची प्रशिक्षण केंद्र निवडण्याची मुभा आता आपल्याला असणार आहे की आपल्या घराच्या जवळचं किंवा अर्जदारांनी जर कर्ज वितरण झालं, त्याला कर्ज मिळालं तर त्याला प्रशिक्षण घेणं अनिवार्य असलं तरी त्याला त्याची मुभा राहील की त्याचं प्रशिक्षण केंद्र कुठं असेल हे निवडण्याचं. हा एक महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्या हे सगळं फायदेशीरच आहे. त्याच्यानंतर या योजनेमध्ये जिल्हा कार्यबल समितीकडून आपल्याला प्रकरण मंजूर व्हायची, म्हणजे आपण अर्ज भरल्यानंतर त्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक, त्याच्यानंतर जिल्हा कार्यबल समिती जिल्हा अधिकाऱ्यांची आणि नंतर ते बँकेत जात होतं, इतक्या सगळ्या प्रोसेस होत्या. परंतु आता नमूद केलेल्या ह्या बदलामध्ये जिल्हा कार्यबल समितीच्या मान्यतेने कर्ज प्रस्ताव राष्ट्रीयकृत बँकेत थेट मान्यता मिळणार आहे. खाजगी क्षेत्रातील बँकांना सुद्धा ते शिफारस करण्यात येतील आणि शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या योजनेअंतर्गत सहयोगी बँकेच्या यादीमध्ये आता AU small finance बँकेचा समावेश या योजनेच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे. म्हणजे जे छोट्या बँका आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँका आहेत, कॉपरेटिव्ह बँका आहेत, त्यांना एकाच समितीमार्फत हे जे 2 टप्पे होते त्याच्याऐवजी एका टप्प्यात त्यांना मान्यता देण्यात येणार आहे आणि ते तातडीनं बँकेत जातील, जेणेकरून उद्योजकांना किंवा नव उद्योजक ज्या होऊ इच्छितात त्यांना तातडीनं कर्ज मिळणं आवश्यक असतं आणि त्यांचा उद्योग उभा राहणं आवश्यक आहे. यासाठी हे लवकरात लवकर त्याचे कर्ज प्रकरण मंजूर व्हावे यासाठी हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे.
योजना अंमलबजावणी आणि जिल्हास्तरीय समिती जी आहे याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट लेवल रिव्ह्यू मीटिंग होती, जिल्हास्तरावर छाननी समिती होती आणि कार्यबल समिती होती. तर आता जिल्हा कार्यबल समितीची जबाबदारी त्यांनी फिक्स केली आहे की जास्तीत जास्त समन्वयाने लवकरात लवकर सुलभ प्रक्रिया व्हावी यासाठी या समितीने निर्णय घ्यायचा आहे. जिल्हा कार्यबल समितीत बँकेचा प्रमुख आहे, बँक आपल्या जिल्ह्याचा औद्योगिक प्रशिक्षण संस्था असतात ITI, त्याचा प्रमुख आहे आणि औद्योगिक समूहाचे प्रतिनिधी हे सुद्धा त्याच्यामध्ये नियुक्त केले, जेणेकरून एखाद्या उद्योजकाला एक चांगल्या प्रकारचा गायडन्स मिळावा, त्याला चांगल्या पद्धतीची माहिती मिळावी एखाद्या उद्योजकाची, यासाठी ही बदल खूप महत्त्वाचा आहे. जिल्हास्तरीय बँकर समितीची बैठक आयोजित करून योजनेच्या प्रगतीबाबतचा आढावा घेणे आणि आवश्यक उपाययोजना करणे हे सुद्धा या नवीन जी कार्यबल समिती आहे त्यांचा उद्देश असणार आहे, जेणेकरून बँकांनी जास्तीत जास्त लोकांना मदत करणं गरजेचं आहे. त्यांची प्रकरणं अडवून न ठेवता लवकरात लवकर ते मान्य करून एखाद्या उद्योजकाला उद्योग करण्यासाठी त्याला सपोर्ट करणं, त्याला मदत करणं यासाठी हा बदल अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यानंतर अर्ज प्रक्रिया आणि प्रकल्प मंजुरीसाठी एखाद्या शाखेस खूप वेळ लागत होता, तर याच्यामध्ये सुद्धा आता खूप बदल केला आहे की पहिल्या हप्त्याचे वितरण झाल्यानंतर 2 वर्षानंतर लाभार्थी प्रत्यक्ष भौतिक पडताळणी करून, म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात आपल्याला असं होतं की 3 वर्षानंतर भौतिक पडताळणी करायची आणि नंतरच त्याला जे अनुदान आहे ते त्याच्या कर्जाच्या अकाउंटमधून ते कमी केलं जात होतं, पण आता असं होणार नाहीये. आता 3 वर्षाऐवजी 2च वर्षात त्याला त्याची जी अनुदानाची अमाऊंट आहे ती त्याच्या कर्ज खात्यातून वजा केली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला जेवढं काही अनुदान भेटलेलं आहे तेवढ्यावर त्याला तेवढ्याच कर्जातून ते सुरुवातीलाच वजा होतं आणि त्याच्यावरती व्याज लागत नाही. त्याच्यामुळे हा एक फायदा आहे की 1 वर्ष जे काही अजून 3 वर्षासाठी थांबावं लागत होतं, तर आता केवळ 2 वर्षातच त्याला त्याचं कर्ज अनुदानात रूपांतर होऊ शकतं. आणि पहिल्यांदा आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचा बदल होता की शैक्षणिक पात्रता या योजनेमध्ये होती, तर 10 लाखांच्या प्रकल्पांसाठी 7वी पास अशी एक शैक्षणिक पात्रता होती आणि 25 लाखाच्या वरती 10वी पास अशी शैक्षणिक पात्रता होती. आता याच्यामध्ये बदल केलेला आहे. याच्यामध्ये 10 लाखाच्या पुढील उत्पादन प्रवर्गासाठी प्रकल्पासाठी, 5 लाखाच्या पुढील सेवा आणि कृषीपूरक व्यवसायांसाठी आता केवळ 8वी पास असणं आवश्यक आहे, जो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे एखादा उद्योजक जरी फार उच्च शिक्षित नसला परंतु तो उद्योजक असेल, त्याला तो उद्योग करायची आवड असेल तर तोही या योजनेत पात्र होऊ शकतो. आता पहिली जी 10वी आणि शैक्षणिक पात्रता होती ती आता काढून केवळ 8वी पास असणाऱ्या कोणालाही या योजनेतून लाभ घेता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची आपल्या ग्रामीण भागाची लोकसंख्या ही 20,000 होती, कारण याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी अनुदानामध्ये फरक आहे. जसं की आता मी सांगितल्याप्रमाणे शहरी भागाचं जे अनुदान आहे ते 35% आहे, सॉरी 25% आहे ग्रामीण आणि ग्रामीणचं 35% आहे. तर ह्याच्यामध्ये 25 आणि 35 हा फार मोठा बदल आहे, फरक आहे. तर त्याच्यामध्ये लोकसंख्याच्या आधारावरती आपण ग्रामीण पात्रता फिक्स करतो ग्रामीण उत्पादनाची किंवा ग्रामीण उद्योजकतेची. याच्यामध्ये हा निकष आहे. याच्यामध्ये 20,000 लोकसंख्या असलेल्या गावांना आपण ग्रामीण म्हणतो. पण आता याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता पंतप्रधान रोजगार योजनेअंतर्गत ग्रामीण क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेला क्षेत्रास ग्रामीण भाग म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे केंद्र सरकारने जी पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना केलेली आहे त्याच्यामध्ये ग्रामीण क्षेत्रासाठी त्यांनी जे निकष लावले हेच या योजनेच्या अर्थ निकष आता सुरू राहतील. इतके मोठे बदल म्हणजे 1 ऑगस्ट 2019 साली मुख्यमंत्री रोजगार योजनेची सुरुवात झाली. आपल्या युट्यूब चॅनलवरती तोही व्हिडिओ आहे ज्याच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीनं ह्याचा फायदा घेता येईल या योजनेची माहिती देण्यात आली आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या योजनेत झालेले जे बदल आहेत त्याची माहिती तुम्हाला दिलेली आहे. या बदलांच्या माध्यमातून तुम्ही आता नवीन उद्योग आपला सुरू करू शकता. प्रक्रिया उद्योगासाठी मी पुन्हा एकदा सांगतो, 1 कोटी रुपये एवढी मर्यादा या योजनेत झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेवा उद्योगासाठी 50 लाख रुपये एवढी मर्यादा या योजनेत वाढवण्यात आली आहे. शैक्षणिक पात्रता 8वी पास असणाऱ्या कुणालाही या योजनेचा लाभ घेता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामीण आणि शहरी विभागासाठी 25 आणि 35% हे जे अनुदान आहे ते कायम ठेवण्यात येत आहे. निवासी प्रशिक्षण शिबिर जे कंपल्सरी होतं त्याच्याऐवजी आता केवळ कमी कालावधीचं आणि आपण जिथं इच्छा व्यक्त कराल किंवा आपल्याकडे जर पहिलं सर्टिफिकेट असेल तर त्या योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. एवढे सगळे फायदे या योजनेत आहेत. म्हणून जास्तीत जास्त तरुणांनी, युवकांनी, युवतींनी आणि बेरोजगार लोकांनी या योजनेचा लाभ घेणं आवश्यक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर पाठवला तर या योजनेचा फायदा त्यांनाही होईल, तुम्हालाही होईल आणि आपण नक्की भेटत राहू या यूट्यूब चॅनलवरती. फक्त रोजगार निर्मिती आणि रोजगारक्षम बनवणाऱ्या तरुणांना मदत करणे हा हेतू आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि आपल्याला या योजनेत लाभ घेऊन जास्तीत जास्त आपलाही उद्योग बळकट करा अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.